नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. वंचित बहुजन पुरस्कृत उमेदवार श्री अतिश मोहन बनसोडे यांच्या प्रचारार्थ ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे सोलापुरात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. सुरुवातीला वंचित बहुजन पक्षाचे उपाध्यक्ष सोमनाथ साळुंके यांचे भाषण झाले. तसेच वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार श्री अतिश मोहन बनसोडे यांनी आपल्या भाषणामध्ये मौल्यवान असे मार्गदर्शन केले. सोलापूरमध्ये महत्त्वपूर्ण विकास साधण्याचा मी प्रयत्न करणार आहे, असे हमी देण्यात आली. या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवरांची भाषणे झाली. त्यानंतर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या महत्त्वपूर्ण भाषणामध्ये सोलापूर येथील जनतेचे कल्याणकारी राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात येईल, असे त्यांनी म्हणाले. या कार्यक्रमाच्या जाहीर सभेत सोलापुरातील नागरिकांनी मोठी प्रचंड गर्दी केली होती. तसेच या कार्यक्रमामध्ये बचत समूह स्वाभिमान अभियान बँकतर्फे वंचित बहुजन पक्षाला शहात्तर हजार पाचशे रुपयाचे चेक वंचित बहुजन आघाडी पक्षाकडे देण्यात आला. त्याचा स्वीकार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी स्वीकारले. शेवटी कार्यक्रमाचे आभार मडिखांबे यांनी केले.
हे सरकार परत आपल्याला आणायचं आहे का? सोलापूर लोकसभा मतदारसंघातील जनतेला.
उपस्थित सर्व आंबेडकरी अनुयायांना या ठिकाणी मानाचा, सन्मानाचा, स्वाभिमानाचा जय भीम करतो. आवाज कमी पडतोय. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, संत बसवेश्वर महाराजांचा. आज या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची ही जाहीर सभा एका सामान्य कार्यकर्त्याच्या प्रचारात लागते. यातूनच मला वाटतं सर्वसामान्यांना हे कळून आलं असेल की आम्हा अनुयायांना पुन्हा राजकीय वरद हस्ताची किंवा राजकीय वारशाची गरज नाही. आम्ही born for born born for fight आहोत. लढणं आमच्या रक्तात आहे. माघार घेणं कधीही आम्हाला जमत नाही.
ज्या काही नालायकांनी जे षडयंत्र वंचित बहुजन बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना डिवचण्याचं केलं, चळवळीला बदनाम करण्याचं केलं, आंबेडकरी चळवळ पोकळ आहे म्हणण्याचं केलं, त्या नालायकांना इथला जनसमुदाय मतातून उत्तर देईल. आणि ज्यांनी आजपर्यंत ज्या प्रस्थापितांनी इथले सगळेच प्रस्थापित आजपर्यंत तुमच्या माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला S C, S T, V J N T, O B C, Dhangar, मुस्लिम, गरजवंत मराठ्याला नेहमीच ठेचायचं काम केलं इथल्या प्रस्थापितांनी. त्यांना उत्तर म्हणून माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला बाळासाहेबांनी आज पुरस्कृत केलंय. सगळ्यात पहिला हा धडा त्यांनी घ्यावा की सामान्य कार्यकर्ते जगले पाहिजे, टिकले पाहिजे, लढले पाहिजे, तेही मैदानात ठाम पाय रोवून. इथल्या या राजकीय वारशाने आलेल्या, चांदीचा चमचा तोंडात घेऊन आलेल्या शिंदेना तरुणांचं काही पडलेलं नाही आणि राजकीय वरद असताना उपरे आलेल्यांना, सातपुत्यांना इथल्या तरुणांचं काही पडलेलं नाही. गेले पाच पाच वर्ष आमदार राहिलेले आहेत ते, पाच पाच वर्ष कधी झेडपीचा फॉर्म भरायचं माहित आहे का या लोकांना? कधी रस्त्यावर खड्डा पडला त्याच्यासाठी आंदोलन आहे का यांचं? कधी पाण्याच्या प्रश्नावर यांचं बोलणं आहे का? प्रशासनावर फक्त
जगाने की कोशिश कर रहे हैं और ये बता रहे हैं कि अगर इस सरकार को दोबारा आप ले आए, दोबारा इस सरकार को ले आए तो भारत के गली गली में गोधरा और मणिपुर होगा, इसका वो आगाह कर। मैं मुसलमानों से पूछना चाहता हूं, क्या आपके बस्तियों में आपको गोधरा और मणिपुर को दोबारा देखना है? अगर होगा तो क्या कांग्रेस बचाने आए? गोधरा में तो कांग्रेस वाले शामिल थे, ये अब सामने आए। मणिपुर में कांग्रेस दिखाई नहीं देती। दंगा अस्सी दिन चला, दुनिया को जब पता चला कि कुकी और मैती ये जो दो अलग अलग ट्राइब्स है, इनमें काफी झगड़ा चल रहा है, आर एस एस ने लगाया हुआ झगड़ा है और कुकी वालों को नंगा करके घुमा रहा है और उनके सिर काटे जा रहे हैं, तब दुनिया ने आवाज उठाई, तब जाके हम लोग को पता चला कि मणिपुर में ऐसा हुआ।
मैं मुसलमान आपको डरा नहीं रहा हूं, इस बात का एहसास आपको दिलाना है. अगर मुसलमान बन के अगर वोट करोगे तो बीजेपी को हराओगे, अगर कांग्रेस बन के अगर वोट करोगे तो बीजेपी को अपने छाता पे नाचने के लिए आप दोबारा मौका दोगे. ये आप देख लो. जीतने की बात करते हो, बीजेपी को हराने की बात करते हो. मैं दोबारा नहीं कहना चाहता हूं कि हमारे पास कितना वोट, ये तो आप जानते हो. बीजेपी को कितने वोट बोले यही आपको पता है. जो पिछली बार कांग्रेस को वोट मिले उसमें करीब करीब ढाई लाख वोट ये मुसलमानों के वोट. कितने वोट मुसलमानों के हैं? ढाई लाख वोट मुसलमानों के हैं. वही ढाई लाख वोट अगर वंचित बहुजन आघाड़ी के साथ में मिलाया जाता है तो पांच लाख के वोट होते हैं और बीजेपी को हम लोग हरा सकते हैं, ये बात है. और इसलिए मुस्लिम बोर्ड ने जो ऐलान किया है, इसलिए मुस्लिम बोर्ड ने जो ऐलान किया है कि मुसलमान होके वोट देना है, किसी पार्टी का प्रचारक होके वोट नहीं देना, उसकी वजह यही है.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र कार्यकारी संपादक डॉक्टर संजय मुरुमकर. अशाच नवीन बातम्यांसाठी आत्ता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.